तडीवारीसाठी भगवानगड सज्ज अहमदनगर जिल्ह्यातील श्रीक्षेत्र भगवानगड सज्ज झाल्याचे आज आम्ही आमच्या श्रोत्यांना दाखवत आहोत उद्या पहाटे पांडुरंगाच्या मूर्तीस अभिषेक घालून सकाळपासून येथे भाविकांच्या रांगा लागलेल्या दिसणार आहे आज या ठिकाणी आमचे उपसंपादक तथा अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगज यांनी घेतलेला भगवानगड येथील आढावा श्रीक्षेत्र भगवानगडावर प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते त्यामुळे भगवानगडाचे महंत डॉक्टर न्यायाचार्य नामदेव शास्त्री बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली येथे मंदिराचे भव्य दिव्य असे संत ज्ञानेश्वर माऊली यांचे सुमारे बावीसशे कोटी रुपये खर्च करून चालू असलेले बांधकाम व शास्त्रीजीच्या कल्पनेतून भगवानगड हा जगातील एक आगळावेगळा गड होत असल्याने या ठिकाणी रोजच भाविकांची वर्दळ वाढत आहे या ठिकाणी महाप्रसाद दर दिवशी मोठ्या प्रमाणात मोफत असतो आज या ठिकाणी असेच पर्यटक या ठिकाणी उद्या गर्दी गर्दीमुळे दर्शन होणार नाही म्हणून आजपासूनच भाविक दर्शनासाठी भगवान गडावर येत आहे आज अशाच पर्यटकांशी केलेला वार्तालाप आम्ही आमच्या श्रोत्यांना श्रोत्यांसाठी घेऊन आलेलो आहोत मॅडम आपले नाव सांगा डॉक्टर आर के सुनील दयाल कुठून आला छत्रपती संभाजीनगर मधून आले हो तो तो मी, मी, मी आ, बायस खेडकर म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये भगवान होमिओपॅथिक कॉलेज आहे त्याच्यामुळे मी भगवान बाबाशी जवळपास पंच सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून जुडलेली आहे आणि पुण्यतिथी वगैरे सगळे कार्यक्रम वगैरे वाय एस खेडकर म्हणून होते त्यांच्या कॉलेजचे स्टुडंट असल्यामुळे भगवान बाबांशी एक असं जुळलं नातं जुळलेलं आहे आणि येण्याची इच्छा खूप होती पण आज ह्यावेळेस मी पहिल्यांदाच आलेली आहे आणि अतिशय सुंदर शांत आणि समाधीस्थळामध्ये येऊन आल्यानंतर एक मानसिक शांतता मिळाली आणि हे जे क्षेत्र आहे तीर्थक्षेत्र हे निसर्गाच्या सान्निध्यात आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगा इथे एक आपण पाथर्ड जिल्ह्यामध्ये आपण मोठ्या देवीला येतो त्यावेळात फॅमिली टूर जर असेल तर तुम्ही नक्की इथे भेट द्यायला काही हरकत नाही आणि एकदा येऊन भगवानगडाची समाधी स्थळ बघावं मॅडम आपलं नाव काय मी सौ प्रीती सचिन दुर्गाप्रोहित तुम्ही गडावर यापूर्वी आले होते नाही मी पहिल्यांदाच आम्ही इकडे भगवानगडावर आलो आम्ही सगळ्या मैत्रिणींनी यावर्षी सह काढली पंचवीस वर्षापासून साधारण आम्ही भगवानगडचं नाव सतत ऐकतोय पेपरच्या माध्यमातून काय काय पण मग येण्याचा आणि प्रत्यक्ष पाहण्याचा पहिल्यांदाच योग हो आला आणि इथे आल्यानंतर या सुंदर हिरवळीतून वर येताना आम्हाला निसर्ग सौंदर्यासोबतच आध्यात्मिक आता वातावरणाचाही छान लाभ झाला सोबत विठ्ठलाचंही दर्शन झालं आणि आम्ही छान भजन वगैरे मिळून त्याची त्याची रंगत वाढवली आपल्याच आनंदाची असा आनंद सगळ्यांनी घ्यावा इथे जरूर जरूर यावं आणि हे मनी सुंदर बांधकाम आणि सुंदर वातावरण सुंदर समाधी स्थळ जरूर, जरूर बघावं ताई आज तुम्ही कुठून आलेला आहे संभाजीनगरून संभाजी आल्या तर उद्या आषाढी एकादशी आहे आणि आज तुम्ही या भगवानगडावरती पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी खास औरंगाबाद वरून आलेले आहेत त्याबद्दल आमच्या दर्शकांना तुम्ही काय सांगा काही नाही आमचं गाव इथं जवळच आहे माळेगाव आम्ही गावाकडे आलो की नेहमी येतो गडावर आणि आम्हाला गडाचं खूप हे म्हणजे आमचं दैवतच आहे भगवान भगवानगड दैवत आहे ठीक